नमस्कार मित्रांनो, तुमच्या माझ्या हा यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा स्वागत आहे. आज तुम्हाला हा व्हिडिओमध्ये मथुरच्या नियोजन आणि सुट्टी पूर्ण बघायला भेटेल आणि पूर्ण व्हिडिओ नक्की पहा मित्रांनो आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. असंच व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आणि व्हिडिओ पूर्ण बघा मित्र.
1001 लकी नंबरच्या गाड्या या साऱ्या आमच्या.
होते तिथं तिथं राहुल भाईची चर्चा, मथुरला बघायला जमतोय मोर्चा.
होते जिथं तिथं राहुल भाईची चर्चा, मथुरला बघायला जमतोय मोर्चा.
त्याच्या मथुर बरोबर कोण आहे?
रणवीर राहुल पाटील भाय मथुरचा तो मालक आहे.
चला इकडे लई लावा फटाफट.
अरे लई दिलदार हाय दमदार बाताना आमच्या वरच्या.
अरे लई दिलदार हाय दमदार बाताना आमच्या वरच्या.
अरे हो ते तिथं तिथं राहुल बाईची चर्चा मथुरला बघायला जमतोय मोर्चा.
अरे हो तिथं तिथं राहुल भाईची चर्चा मथुरला बघायला जमतोय मोर्चा.
कान्हा पाटील ज्ञानू ठाकूर आहेत त्यांचे साथीदार.
शर्यत जिंकता पाठीवर थापा मारतात गुलालाच्या.
शर्यत जिंकता पाठीवर थापा मारतात गुलालाच्या.
होते जिथं तिथं राहुल भाईची चर्चा मथुरला बघायला जमतोय मोर्चा.
होते जिथं तिथं राहुल बाईची चर्चा मथुरला बघायला जमतोय मोर्चा. राहुल भाई जावा चौकात भिडतो भल्या भल्यांना पूर्ण उरतो.
अड्ड्यामध्ये कुणी बाईला नडतो राहुल भाई त्याला पुरात पडतो.
नादाला.
कोणी लागायचं नाही सांगतोय राहुल भाईच्या.
अरे नादाला कोणी लागायचं नाही सांगतोय राहुल भाईच्या.
अरे हो ते जिथं तिथं राहुल भाईची चर्चा न मथुरला बघायचा जमतोय मोर्चा.
अरे हो ते जिथं तिथं राहुल भाईची चर्चा न मथुरला बघायला जमतोय मोर्चा.
महिन्याचा
आज महाराष्ट्र सारा सांगतोय रे बाईची नवलाई.
आज महाराष्ट्र सारा सांगतोय रे बाईची नवलाई.
हे राहुल भाई ओरिजिनल भाई, त्याच्या पुढे रे कोणीच नाही.
योच हाय रे ओरिजिनल भाई, त्याच्या पुढे रे कोणीच नाही.
भाई ओरिजिनल भाई, त्याच्या पुढे रे कोणीच नाही. योच हाय रे ओरिजिनल भाई, त्याच्या पुढे रे कोणीच नाही. येत्या त्याची आहे पावर, स्वतःच हाय ब्रँड अँबॅसिडर.
हे सवाल पडता देई उत्तर, आगरी छावा हाय कट्टर.
एक आवाज देऊन बघा तुम्ही नेहमी हाकेला धावून जाई.
एक आवाज देऊन बघा तुम्ही नेहमी हाकेला धावून जाई.
अरे राहुल भाई ओरिजिनल भाई, त्याच्या पुढे रे कोणीच नाही.
योच हाय रे ओरिजिनल भाई, त्याच्या पुढे रे कोणीच नाही.
हा
याची नोंद घ्यायची. आपले कुठे सत्यनारायणाची कुणी बघा नॉनव्हेज या ठिकाणी धंदा लावला असेल तर बंद करा आणि सापडला असेल आम्हाला कमिटीला तर कृपया त्याच्यावरती कारवाई धंद्यावरती याची नोंद घ्या आपण.
आज महाराष्ट्र सारा सांगतोय रे बाईची नवलाई. आज महाराष्ट्र सारा सांगतोय रे बाईची नवलाई. हे राहुल भाई ओरिजिनल भाई, त्याच्या पुढे रे कोणीच नाही. योच हाय रे ओरिजिनल भाई, त्याच्या पुढे रे कोणीच नाही. भाई ओरिजिनल भाई, त्याच्या पुढे कोणीच नाही. योच हाय रे ओरिजिनल भाई, त्याच्या पुढे कोणीच नाही.
याची नोंद घ्यायची. आपले कुठे सत्यनारायणाची, कुणी बघा नॉनव्हेजचा या ठिकाणी धंदा लावला असेल तर बंद करा आणि सापडला असेल आम्हाला कमिटीला तर कृपया त्याच्यावरती कारवाई धंद्यावाल्यावरती, याची नोंद घ्या आपण.
DJ Pamya in the mix. आज महाराष्ट्र सारा सांगतोय रे बाईची नवलाई. आज महाराष्ट्र सारा सांगतोय रे बाईची नवलाई. हे राहुल भाई ओरिजिनल भाई, त्याच्या पुढे रे कोणीच नाही. योच हाय रे ओरिजिनल भाई, त्याच्या पुढे रे कोणीच नाही. भाई ओरिजिनल भाई, त्याच्या पुढे कोणीच नाही. योच हाय रे ओरिजिनल भाई, त्याच्या पुढे कोणीच नाही.
त्याची आहे पावर, स्वतःच हाय ब्रँड अँबॅसिडर.
हे सवाल पडता देई उतर, आगरी छावा हाय कटर. एक आवाज देऊन बघा तुम्ही नेहमी हाकेला धावून जाई. एक आवाज देऊन बघा तुम्ही नेहमी हाकेला धावून जाई. अरे राहुल भाई ओरिजिनल भाई, त्याच्या पुढे रे कोणीच नाही. योच हाय रे ओरिजिनल भाई, त्याच्या पुढे रे कोणीच नाही. भाई ओरिजिनल भाई, त्याच्या पुढे कोणीच नाही. योच हाय रे ओरिजिनल भाई, त्याच्या पुढे कोणीच नाही. अरे महाराष्ट्रात फेमस झाला राहुल भाई छकडेवाला.
अरे मथुर किंग नावाला आला, 1001 नंबर वाला. युवा पिढीचा आधारस्तंभ, आज जो तो गुणगान गाई. युवा पिढीचा आधारस्तंभ, आज जो तो गुणगान गाई.
वजीर आणि सुंदर आलाय मित्रांनो.
अरे राहुल भाई ओरिजिनल भाई, त्याच्या पुढं कोणीच नाही.
आणि तिकडे आपला उभा आहे मथूर
योच हाय रे ओरिजिनल भाई, त्याच्या पुढे रे कोणीच नाही.
आणि हा माणिक. सुंदर आणि वजीर हे जोड आलेले आहे इकडे.
हे धडकन लाखो दिलाची, शान है आडिवली गावाची. साथ हाय त्याला साऱ्या लोकांची, बात न्यारीच राहुल भाईची. होतो नावाचा गाजा वाजा, त्याला जो तो मानपण देई. होतो नावाचा गाजा वाजा, त्याला जो तो मानपण देई. अरे राहुल भाई ओरिजिनल भाई, त्याच्या पुढे रे कोणीच नाही.
नावं जास्त पाहिजे आता ते पुढे आणायला नाही जाणार.
योच हाय रे ओरिजिनल भाई, त्याच्या पुढे रे कोणीच नाही.
या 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 या, असंच असंच या. असू दे असू दे. तिकडे बैलगाडी सुसाट आहेत बाबा, इकडे आपलाही कार्यक्रम सुसाट असतो.
आज महाराष्ट्र सारा सांगतोय रे बाईची नवलाई.
बस बस बस, बाबा खुर्च्यांमध्ये बसायला पाहिजे कोणत्या पण खरोखर मोठा असेल नाव तरच त्यालाच बक्षीस एकच मिळेल.
आज महाराष्ट्र सारा सांगतोय रे आईची नवलाई. हे राहुल भाई ओरिजिनल भाई, त्याच्या पुढे रे कोणीच नाही.
तर नाव तपासून या.
योच हाय रे ओरिजिनल भाई, त्याच्या पुढे रे कोणीच नाही.
वंदनीय मीनाक्षी वहिनी या तर बघा या टॅटो सर्वात
चला परीक्षकांना विनंती आहे, चला आता चेक करा.
आपल्या परीक्षक ताई या, तुम्ही या, तुम्ही या, तुम्ही थांबा.
मथुर महबूब जोडी खिल्लारी, भल्या भल्याना पडते भारी.
धावतोय छकडा अड्ड्यावरी, नाही हो थोडी त्यांच्या परी.
1001 लकी नंबरच्या गाड्या या साऱ्या आमच्या.
1001 लकी नंबरच्या गाड्या या साऱ्या आमच्या.
होते तिथं तिथं राहुल भाईची चर्चा, मथुरला बघायला जमतोय मोर्चा.
होते जिथं तिथं राहुल बाईची चर्चा, मथुरला बघायला जमतोय मोर्चा.
तुम्ही का बसलाय पाड्यावर?
अहो पाटील बाबा ठोकत तुम्ही का बसलाय पाड्यावर?
आपला बैल शर्यत जिंकून कधीच पोचलाय वाड्यावर.
आपला बैल शर्यत जिंकून कधीच पोचलाय वाड्यावर.
आपला बैल शर्यत जिंकून कधीच पोचलाय वाड्यावर. आपला बैल शर्यत जिंकून कधीच पोचलाय वाड्यावर. होत्या जोडीला गाड्या किती होत्या गुलाल पहिला पडलाय याच्या.
कोणा बाहेरच्या कोणाच्या घरच्या गाड्या त्या होत्या टॉप लेवलच्या.
अहो काढा की दृष्ट नजर लागेल कोणाची गाड्यावर.
अहो काढा की दृष्ट नजर लागेल कोणाची गाड्यावर.
आपला बैल शर्यत जिंकून कधीच पोचलाय वाड्यावर.
आपला बैल शर्यत जिंकून कधीच पोचलाय वाड्यावर.
बैल शर्यत जिंकून कधीच पोचलाय वाड्यावर. आपला बैल शर्यत जिंकून कधीच पोचलाय वाड्यावर.
अरे बघाया त्याला किती हो भीड होता हो बैल साऱ्यांच्या पुढे.
काम तसं लई होता वघड, जोडीनं आपल्या घेतलाय लीड.
अहो अंतर थोडा मागून गाडा आलेला थोड्यावर.
अहो अंतर थोडा मागून गाडा आलेला थोड्यावर.
अरे आपला बैल शर्यत जिंकून कधीच पोचलाय.
वाड्यावर.
आपला बैल शर्यत जिंकून कधीच पोचलाय वाड्यावर. शर्यत जिंकून कधीच पोचलाय वाड्यावर. आपला बैल शर्यत जिंकून कधीच पोचलाय वाड्यावर. ड्रायव्हर पंताचा होता गाड्याला, पोचवली गाडी त्यानं धाग्याला.
हे पब्लिक जल्लोष झाला अड्ड्याला, मिळलाय किताब आमच्या मथुरला.